ओबीसी आरक्षणाच्या लढ्यासाठी जालनामधल्या वडीगोद्रीमध्ये लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरू आहे. आज आपण लक्ष्मण हाके यांच्या सांगोला तालुक्यातील असणाऱ्या हाके वस्ती येथील त्यांच्या घरी आहोत. खरं तर सांगली जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीवर असणारं हे गाव आणि त्यांचंच शेतातलं असणारं हे वस्तीवरचं घर, अजूनही जुनं असणारं घर आणि मेंढपाळ असणारं हे संपूर्णपणे हाके कुटुंबीय. आपल्यासोबत त्यांचे बंधू आहेत. खरं तर आपण आपले बंधू उपोषणाला बसलेत, काही बोलणं झालंय, काय वातावरण आहे, त्यांच्याशी काही बातचीत झाली?
काय सुद्धा बातचीत झालेली नाही. आणि ह्यांनी धडपडते ते धनगर समाजासाठी, त्यांनी तेवढं सरकारने ही करू द्या, दुसरं काय आपलं भाषण नाही, कुठलं काय नाही. आणि नाही जर ही केलं तर मग काय रस्ता हे सगळं बंद होणार आहे 2-3 दिवसात. हे हवे रोड ही तर होणार आहे 100%.
भावाच्या पाठिंब्यासाठी आपण गेला नाहीत वडीगोद्रीला का काही फोनवरच बोललो?
अहो आम्हाला काय कळतच नाही, कोण म्हणतंय 700 किलोमीटर आहे, कोण म्हणतंय 800 किलोमीटर आहे, आम्हाला काय कळत बी नाही, आम्ही काय गेलो बी नाही. आम्हाला येऊ नका म्हणते ते, असं आम्हाला फोन आहे इथं, येऊ नका म्हणते.
आपल्यासोबत खरं तर लक्ष्मण हाके यांचे कुटुंबीय सोबत आहेत, त्यांची आई आहेत, त्यांचे वडील आहेत, सारं कुटुंब खरं तर एकत्र बसलंय. त्यांच्या आईशी आपण बातचीत करू. कुठे आहे आपला मुलगा, कुठे आहे माहिती आहे का?
कुठं आम्हाला काय गाव माहिती नाही, बार्शीकडं म्हणते ते एवढं खरं बा.
बार्शीकडं. कशासाठी गेलेत बार्शीकडं, काय कल्पना?
आता उपोषणाला बसली आहे जगासाठी, हे असं अशी म्हणते ती की ही एवढं.
7 दिवस झालं काही खाल्लं नाही या, काही पिल्लं नाही, पोटात नाही, तब्येत खालावत चालली आहे.
काय करायचं आम्ही सांगा आता इथं.
तुम्ही काही खाल्लंय का? तब्येतीची काळजी घ्या.
आम्ही कसं काळजी घेतोय, कशाला खातोय आम्ही? आता 3 दिवस झाला असं बसलोय, काय करायचं?
तर त्यांच्याशी फोनवर बोलणं होतंय, व्हिडिओ कॉलवर काही बोलणं होतंय का?
आहे माझं नातू आहे तर दोघं जण सांगते ती, बोलते ती.
काय त्यांनी हे खाणं पिणं खाल्लं पाहिजे का, थांबवलं पाहिजे का, काय लढा दिला पाहिजे?
खाल्लं पाहिजे की हो, खाल्लं पाहिजे की. सरकारनं दखल लवकर घेतली पाहिजे का नाही? हा, सरकारनं दखल घ्याय पाहिजे लवकर. काय आहे ते त्याचं हे करत पाहिजे.
सरकारनं दखल घेतली पाहिजे ही एकच मातेची अर्थ आहे. आणि त्यासाठी गेल्या 3 दिवसापासून ते सुद्धा घरात चूल न पेटवता उपोषणाला बसलेत. त्यांचे वडील सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपला मुलगा उपोषणाला बसलाय, खाणं पिणं नाही, तब्येत खालावत चालली, काय सल्ला द्याल मुलाला?
काय काय नाही काय. आता आम्ही काय सल्ला देणार आहे? त्यांनी उपोषणाला बसली, सरकारनं त्याचं हे केलं पाहिजे नियोजन. सरकार येत नाही जवळ, काय करायचं?
आपल्या मुलाच्या उपोषणाबाबत सरकारनं नियोजन केलं पाहिजे, सरकारनं त्याची दखल घेतली पाहिजे, ही खरं तर एक अर्थ या लक्ष्मण हाकेंच्या आई वडिलांची दिसते. आपला मुलगा नक्की कुठल्या गावी उपोषणाला बसलाय हे सुद्धा एका भाबड्या आईला अजून माहीत नाही, मात्र मुलाची चिंता मात्र तिच्या मनात दाटलेली दिसून येते. हाकेवस्ती येथून संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Sangola, Pandharpur.